नमस्कार, Bhumika Fashion Disigner तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, इथं आहे ना ही साडी ब्लाऊज मी शिवून ठेवलेला आहे. त्याचबरोबर आहे ना इथं इथं मला हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज ह्या मापावरती कटिंग करायचा आहे. आणि त्याचबरोबर आहे ना इथं हे बघा, हे मी माझ्यासाठी दोन ब्लाऊज आणले आहेत, म्हणजे रोजच्या वापरण्या वापरासाठी. तर मग आहे ना मी याची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये टाकेल. तत्पूर्वी आहे ना इथं बघू शकता तुम्ही, ही साडी आलेली आहे, ही पिकोफॉलसाठी साडी आलेली आहे. आणि बघा अशी आहे साडी. आणि त्याचबरोबर ही पण एक साडी करायची आहे, ही माझी साडी आहे, मी पण करायची आहे पिकोफॉल. आणि इथं आहे ना हे बघा, हे फोरटक्स एका आजीचा ब्लाऊज आलेला आहे. तो मी घेत नव्हती, पण मग त्या आजीची खूपच छान रिॲक्शन होती, का नको बाई तू एवढी भारी भारी ब्लाऊज शिवते म्हणून, आणि माझा कसा ब्लाऊज तुला शिवायला जमणार नाही म्हणून. तर बघू शकता, तुम्हाला मी आता दाखवते अशा प्रकारे फोरटक्सचा आजीचा ब्लाऊज कसा शिवायचा. तर इथं थांबा हा एक मिनिट, हा बघा, हे बघा अशा प्रकारे ब्लाऊज शिवायचा आहे. मी बऱ्याचदा एक दोन व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत फोरटक्सचा ब्लाऊजची जी ही पट्टी आहे ना, ही क्रॉस पट्टी न कापता ही बघा अशा प्रकारे दुमडून इथून इथून जॉईंट करून आणि अशी ह्या बाजूने इथं अशी जॉईंट करायची आणि वरतून अशी इथं ही टीप मारलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं ही बघा. तर हा आजी ज्या आज्या असतात ना तो अशाच प्रकारचा ब्लाऊज घालत असतात. तर बघा मला वाटतं हा ब्लाऊज मी शिवून दिलेला आहे. मी अशी क्रॉसपट्टी आणि इथं हे बघा हे फोरटक्स, हा एक हा एक आणि इथं हा एक आणि इथं बघू शकता हा बघा हा एक, असे फोरटक्स आहेत. आणि इथं हा बरोबर आता इथं असा इथं हा कौर येतो. तर बघा असा ह्या फोरटक्स मी क कटिंग कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकते, स्टिचिंग करायची तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि त्याचबरोबर इथं आहे ना आता ह्या मशनीवरती मी हा एक ब्लाऊज कापून ठेवलेला आहे, तो पण मला स्टिच करायचा आहे, म्हणजे तो पण स्टिच करायचा मी आता लगेच घेणार आहे. तो क कटिंग म्हणजे कटिंग केलेला आहे, मला वाटतं अडोतीस छातीचा माप आहे, हो ह्या ब्लाऊजच्या मापावरती आहे.
हे बघा, ह्या ब्लाऊजच्या मापावरती आहे आणि तो मला शिवायचा आहे. या ब्लाऊजच्या मापावरती खूप दिवसाचा आहे तो ब्लाऊज, आता त्या कस्टमरला शिवून द्यायचा आहे मला. तर बघू शकता हा. आणि त्याचबरोबर इथं बघू शकता हे आता आलेले कपडे आहेत आणि ते मला ते पण स्टिच करायचे आहे. आणि त्या अगोदर मी हे बघा काल परवा आहे ना, हे बघा हे मी ब्लाऊज तुम्हाला स्टिच केले, मी दाखवले होते वाटतं तुम्हाला, बघू शकता हे हे अडतीस छातीच्या मापाचे ब्लाऊज आहेत. हे हे स्टिच केले मी. हे म्हणजे कसे बटनाचे ब्लाऊज आहेत, तर मी बटणं पण वाटतं लावलेले आहेत इथं. हो, बटणं लावलेले आहेत. आणि मला आता फक्त इथं काजे करायचे बाकी आहेत. तर ते मग ते का ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर मी याचे काजा आणि बटणं करल. हे बघा अशा प्रकारे इथे एवढे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. मी आज कॅमेरासमोर येत नाही कारण मी आज म्हणजे नाही थोडंसं माझा वा अवतार जरा व्यवस्थित नाही त्याच्यामुळं मग. तर बघू शकता एवढं मला काम करायचं आहे. आणि मग ते झाल्यानंतर मग तुम्हाला ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवल. त्याचबरोबर तुम्हाला फोरटकची कटिंग आणि स्टिचिंग दाखवायची आहे. हे बघा ह्या याची हा ब्लाऊज ह्या मापावरती एक आजीचा ब्लाऊज आहे तो. तर आजीचा ब्लाऊज कशा स्टिच करायचा हे पण मी तुम्हाला सांगेलच. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला एक दाखवायचं होतं माझ्या मशनीचं एक सिक्रेट. तर बघा हे बघा ह्या मशनीवरती आहे ना मला खूप म्हणजे खूप सोपं काम जातं. इथं आहे ना ह्या ह्या तीन ह्याच्यावरती मी काजं बटन वगैरे करते. हे बघा याच्यावरती. त्याचबरोबर हे बघा ह्या मशनीच्या शिलाई, ह्या मशनीचा मला खूप फायदा होतो. तर ही मशीन खूप म्हणजे खूप दिवस झाले, म्हणजे आता जवळजवळ मला ना ह्या मशनीला जवळजवळ दहा ते चौदा वर्षे झाले, तेरा बारा ते चौ बारा ते तेरा वर्षे झाले ही मशीन घेऊन. तेव्हाची मशीन घेतलेली आहे. खूप चांगली आहे आणि अजूनही खराब नाही झालेली, व्यवस्थित आहे तशीच आहे. आपरा आपल्या वापरावर असतं ह्या मशनीचं. आणि हे बघा हे अशी आहे. तर अशी आणि हे त्याचं दाबायचं आहे आणि इथून जॉईन केलेली आहे. आणि त्याचबरोबर ही मशीन, ही मशनीचा मला वापर जेव्हा लाईट नसली तेव्हा होतो. ही पण खूप छान आहे, चांगली आहे, ही बघू शकता ही. आणि त्याचबरोबर आता ही जी फास्ट मशीन चालते ही, तर इथं मला आता हा ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे, तर तो मी स्टिच करणार आहे इथं. तर मग चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुम्हाला कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ संध्याकाळी टाकेल किंवा रात्री दहा साडेदहा वाजता टाकेल, नाहीतर मग सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत मी टाकेल कटिंगचा व्हिडिओ. फोरटक्स ब्लाऊज कसा कट करायचा तो बऱ्याच मैत्रिणीकडे असतात, आजी आहेत आणि आज्यांना तसेच ब्लाऊज आवडतात.
तर इथं हे बघा, इथं पण मी हा ब्लाऊज पण कट करून ठेवलेला आहे, तो पण मी त्याची पण स्टिचिंग तुम्हाला दाखवेल. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.